हाय मित्रांनो, माझं नाव युवराज लासत, आपल्या कोकणी युवराज मराठी युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा असं कोकणातल्या नवीन व्हिडिओ स्वागत करत होतो. तर तुम्ही कोकणकर सर्वांना आतुरता होती ज्या क्षणाची, म्हणजे गणपतीची. तर आज गणपती आणायला चाललो आहे आम्ही. मी आहे, पप्पा वगैरे आहेत, आमच्या इथले दादा पण आहेत तिथे. तर आता आम्ही चाललो आहे. पाऊस पण पावसानं थोडी साथ दिली नाही, पाऊस पण नाही आहे. तर आम्ही चाललो आहे आता गाडी घेऊन. आम्ही आम्ही बाईकने मित्रांनो चालले होते गणपती आणायला सर्व. अशी त्या चालले की काय? तर मित्र आम्ही बाईकने चाललोय, मागून गाडी येते, पुढे दादा वगैरे आहेत बाईकने. तर मित्रांनो या साईडला संगडला वगैरे जायचं आणि इकडे बर्जेवाडे, तर आपल्याला या साईडला जायचं आहे आणि इकडेच गणपतीचा कारखाना आहे. तर चला तर आपण जाऊया.
दादाजी बोल हा कोण आहे?
हो.
हे हात सांभाळ, दुसरं काय नाही, हातच सांभाळायचं, दुसरं काय नाही.
बाबा, आम्ही तुमच्या बाहेर.
तुझा हात सांभाळ, मध्ये तू खाली उतरणार अंगावर.
बरोबर. तर मित्र आता गणपती नेतोय, बाहेर काढले आपण. हा घेतो घेतो. दादाचा गणपती येतोय अजून.
चिखलात.
एका साईडला करा, एका साईडला करा, कुठेतरी बसायला पाहिजे एक जण. थोडस अजून येऊ दे. एक जण बसायला पाहिजे, जागा पाहिजे थोडी अजून येऊ दे, मोठी पाहिजे.
का पहिली मी ही टाकतोय.
तर मित्र आता आम्ही चाललोय घरी, गणपती पुढे गाडीमध्ये आहेत.
तुम्ही वरती चला, तिथं टपूत बसायला.
आणि चला जाऊया आता.
पुढे थांबा एक मिनिट आहे. हा चला गाडी गेली रे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया
आगे सावकाश सावकाश घे, सरळ घे सरळ घे सरळ घे सरळ घे सरळ. मगाशी कोणी एवढे वरती उचलून ठेवलेले? मग
मोरया मोरया.
मंगल मूर्ती.
थांबा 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 थांबा.
अरे काय गाणं?
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
इकडे वरती येऊ.
दाखव रे, दाखव इकडे.
पाणी पाणी पायावर वर सुटली आरती.
एकशील अगरबत्ती. काय करते असून? अगरबत्ती लावून ते मम्मीला सांगितलं.
फोटो केस चांगले
हा.
असं पाठीमागे करू, इकडनं
पूर्वाकडे घे.
काय मूर्ती पहिले धर धर.
अगं झालं, पोरगी ते पोरगी. अरे ते पकडू जरा. दमलो तुम्ही.
चालू आहे युवराज.
हो, चालू.
खाली खाली घे जरा, खाली घे, खाली घे, खाली घे.
थांबा, मला एक फोटो काढू दे, नंतर एक व्हिडिओ
तुझ्याकडे
खाली खाली घे.
काढ.
तुझ्याकडे खाली घे जरा.
पप्पा कुठे तर?
फोटो पाहिजे झाला तरला.
हा
नाही, तुम्ही मोठं पप्पा घ्या नंतर.
पप्पा एक मिनिट.
नाही, मी येत घेतो.
इकडे
मी व्हिडिओ
तो
बघा, इकडे बघा, इकडे
चालू
तो व्हिडिओ काढतोय, थांब.
बघा.
हा ये. काढलास की सांग.
थांबा, थांब थांब, ऐसू थांब ना जरा, मला केस तर हे करायचे रे.
कर जरा.
इकडे बघा, इकडे बघा.
ते माझं पण
वैसून बिस्किट बिस्किट आपल्याला लागायची.
थांब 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 थांब, फोटो कर जरा.
लवकर लवकर लवकर.
कर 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 तू.
कर कर तू.
दिसतात व्हिडिओ मध्ये. नाही वैसू, मला काढू दे ना फोटो, मला व्हिडिओ पण काढायचे यार.
फोटो काढतो. अशीच मागं मागं नंतर
यो
थांबा.
थांबा घेतो.
घेते इथं.
घेतोय.
ए वैसू, मागं वा, आई आई साईडला वा.
चल ये.
थांब थांब, मला व्हिडिओ चालू करू.
अशीच अशीच मागं जा.
पायाचं घे.
काय सगळं पाय पाय उठलं बघ.
गणपती बाप्पा.
मोरया
मंगलमूर्ती.
मोरया.
मोरया.
थांब.
गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती.
मोरया. थांब.
सावकाश.
चौकाश चौकाश.
ए, सावकाशा वरती ती पू लागल.
पाऊस आहे नाही होणार ना. कुठलं हे कुठं आहे? तो पाट आहे ना, पाट तो त्या साईडला ठेव, त्याच्यावरती बत्ती ठेवावं. ती बघा तिथं आहे. काय बोलू तिथला तर तिने धुतलं ना, तो मला सांगून टाकूया.
काय?
बारका पट्टा ना.
तो निलावाला पण काढ तिथे असेल तो.
आला असेल.
चल साईडला.
दीपू बंद बंद झाला.
ते हिरवावाला टाकू आता.
तर मित्रांनो, गणपती आगमन झालेला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.